Award जाणार आहे त्याला.
6 महिन्यानंतर एका अवलिया मित्राला भेटायला आलोय मी. हा असा आमचा अवलिया मित्र, अंकुश पिक्चरचा दिग्दर्शक, लेखक निशांत धापसे यांच्या रूमवर आज मी त्यांच्याशी गप्पा मारायला आलो आहे. आणि दुसरा एक अजून एक अवली येणार आहे अजून रात्री 1:30 वाजता. त्यांची आता एक नवीन सिनेमाची तयारी चालू आहे, त्यानिमित्ताने ते जरा आउट ऑफ आहेत, चुकून आलेत ते मुंबईत. म्हणलं मग भेट होणं गरजेचं आहे, म्हणून मी त्यांना आज भेटायला आलेलो आहे.
6 महिन्यानंतर.
6 महिन्यानंतर, विशेष म्हणजे 6 महिन्यानंतर भेटायला आलो आहे आणि फार बरं वाटलं भेटून. त्याचा नवीन प्रोजेक्टसाठी शुभेच्छा आणि आपण त्याचे नवीन नवीन फिल्मचे अपडेट्स पाहतच राहूयात. मी तुम्हाला ते सगळं दाखवत राहीन. तुमचा सगळ्यांचा लाडका, महाराष्ट्राचा टानाना टानाना <laughs> गौरव मोरे यांना रेडिओ सिटीचा
Cine City award 2023-24 Marathi the game changer या कॅटेगरीमधून मिळाला आहे.
the game changer आणि म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला जेवढा आनंद झाला नसेल तेवढा आम्हाला आनंद झालाय, कारण की आपल्या भावाला हा अवॉर्ड मिळाला. The game changer हे नावच एवढं भारी आहे ना, आई शपथ मला एवढा म्हणजे की गौरव खरंच तू गेम चेंजर झालायस अख्ख्या महाराष्ट्राचा. आणि जे बॉईज मध्ये काम केलंस ना, लव्ह you darling.
मला नेहमीच असं वाटतं की आपण काम करतो, शेवटी आपलं काम ठरवतो कोणतं आपले प्रेक्षक, आणि हा त्यांचा पुरस्कार आहे, त्यांनी वोट केले मला.
Yes
म्हणजे माझे मित्र जर तुम्ही असाल सगळे, तर माझा अजून एक मित्र आहेत, ते म्हणजे माझे प्रेक्षक, जे मला आपण ज्यांना भेटता येत नाही काय नाही, पण जे आपल्या कामामार्फत आपल्यावरती प्रेम करतात.
yes,
माझ्या सगळ्या मित्रांना, प्रेक्षक मित्रांना, मायबाप प्रेक्षकांना मला मनापासून धन्यवाद द्यायचा आहे की हे फक्त आणि आणि फक्त तुमच्यामुळे शक्य झालंय. माझ्या सिने क्षेत्रातलं पहिलं अवॉर्ड आहे, त्यामुळे मी प्रचंड म्हणजे म्हणतो ना, थोडं घाबरलो पण आणि एक्सायटेड पण आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्या रसिक प्रेक्षकांचे मी मनापासून आभार मानेन आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावर प्रेम केले, जे करतायत, त्यांचे मी परत एकदा मनापासून आभार मानतो. Thank you,
क्या बात है गौरव यार. हे असेच अवॉर्ड तुला आयुष्यभर मिळत राहो ही शुभेच्छा.
thank you Radio City आणि RJ Sonali, thank you so much. RJ Sumit भावा, thank you so much.
Love you.
Love you, love you.
चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. Thank you so much.